अकोल्याच्या पातुर तालुक्यातील निर्गुणा नदीत शेतकऱ्याची बैलगाडी वाहून गेली. ग्रामस्थांनी धाडस दाखवत शेतकरी आणि एका बैलाला वाचवले. मात्र दुसऱ्या बैलाचा मृत्यू झाल्याने शेतकरी कुटुंबावर दुःख आणि आर्थिक संकट कोसळले आहे. पावसामुळे उसळलेल्या निर्गुणा नदीने अकोल्यातील पातुर तालुक्यातील आलेगाव येथे एका शेतकऱ्याला कठीण प्रसंगात ढकलले. गजानन लहामगे यांची बैलगाडी नदी पार करताना अचानक प्रचंड प्रवाहात अडकली. क्षणभरात गाडीचा तोल सुटला आणि बैलगाडी पाण्यात वाहू लागली. यावेळी परिसरातील ग्रामस्थांनी जीवाची पर्वा न करता नदीत उड्या मारल्या आणि शेतकरी तसेच एका बैलाला बाहेर काढण्यात यश मिळवले. मात्र दुर्दैवाने दुसऱ्या बैलाचा प्राण वाचवता आला नाही. या घटनेने गावकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आले. एका शेतकऱ्याचा विश्वासू साथी गमावल्याने त्याच्या आयुष्यावर आणि उपजीविकेवर मोठा परिणाम झाला आहे. शेतकरी गजानन लहामगे यांच्यावर अचानक आर्थिक संकट कोसळले आहे. दरम्यान शेतकरी आणि बैलाला वाचवणाऱ्या युवकाच्या धाडसाचे सर्वत्र कौतुक होत आहे. जीव धोक्यात घालून दाखवलेल्या या पराक्रमामुळे गावात अभिमानाचे वातावरण आहे. प्रशासनाकडून शेतकऱ्याला योग्य ती मदत मिळावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. ही घटना केवळ दुर्दैवी अपघात नाही, तर शेतकऱ्यांच्या जीवनातील असुरक्षिततेची जाणीव करूनच देणारी ठरली आहे.